तर जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या सहकार्यानं शुभ्रा प्रकल्पतर्फे आयोजित जागर युनिफाईड संकल्पनेअंतर्गत सौर ऊर्जेच्या सहाय्यानं फळं आणि भाज्यांवरील प्रक्रिया करण्याचं प्रशिक्षण एक आणि दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलं. मुंबईतील गुरुकुल सेंटर फॉर स्पेशल चिल्ड्रन्स येथे होणाऱ्या या उपक्रमात विविध संस्थांनी सहभाग घेतला. यामध्ये Gurukul centre for special children, rotary school for deaf Jhaveri Thanawala कर्णबधीर विद्यालय, सोबतच अनाथ छत्रनिवास मुलांचे बालगृह शिरपूर तसंच हिलिंग टच सेंटर या संस्थांचा यामध्ये समावेश होता.
नशिबाने मला आमच्या गुरुकुल स्पेशल स्कूल सेंटरच्या उज्ज्वला मॅडमशी भेट झाली. दिवाळीच्या आधी आम्ही त्यांचं पणत्या आणि तोरणं असं I D मुलं म्हणजे बौद्धिक अक्षम मुलं आणि आमची कर्णबधीर मुलं एकत्र आम्ही त्याचं एक केलेलं होतं दोन दिवसाचं वर्कशॉप. त्याच्यात आम्ही पाचशे पणत्या तयार केल्या होत्या आणि शंभर तोरणं. त्याला आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला. मग माझ्या मनात आलं फक्त ही डिसेबल्ड मुलं का, मग त्याच्यामध्ये आपण काय करूया, तर ऑटिझम मुलं घेतली, आंधळी मुलं म्हणजे आपण दृष्टीहीन म्हणतो ती मुलं घेतली आणि हा आमचा दोन दिवसाचा प्रोजेक्ट आता आकाराला आला.
फळे व भाज्या सुकवून त्यापासून आपण पदार्थ कसे बनवू शकतो याचं ट्रेनिंग दिलं जात आहे. तर हे ट्रेनिंग आमच्या I D मुलांसाठी, इंटेलेक्च्युअल डिजेबल मुलांसाठी खूपच उपयोगी आहे. या प्रकल्पाच्या अध्यक्षा भाग्यश्री मॅडम यांच्या सहकार्याने हा प्रकल्प आम्ही आमच्या शाळेत राबवला आहे.
हा जो प्रकल्प आहे भविष्याच्या दृष्टीने बघितला तर खूपच फायदेशीर आहे आणि म्हणजे घरगुती व्यवसाय करू शकतात. म्हणजे सौर ऊर्जेच्या साहाय्याने फळे किंवा भाज्या कशा आपण जास्तीत जास्त टाळ जास्तीत जास्त काळ आपण टिकून ठेवू शकतो आणि त्या आपल्या दैनंदिन आहारामध्ये कशा आपण वापर करू शकतो याच्याबद्दल हा प्रकल्प खूपच चांगला आहे.
आम्हाला सगळे पदार्थ म बनवायला मिळाले. आम्हाला खूप चांगला आनंद आहे, अनुभव आला. मी हिलिंग टचमधून बोलत आहे. पौर्णिमा टीचर यांच्या यांचे खूप तसेच सर्वजण निर्देश गुरुकुल सेंटरचे आभार मानत आहे.